दिनांक अठरा ऑगस्ट रोजी माहूर शहरात भव्य कावड यात्रेचं आयोजन करण्यात आले होते. या यात्रेचे जागोजागी भक्त भावानं पूजा करत आल्यानं संपूर्ण शहरात भक्तिमय वातावरण पसरले होते. सोमवारी दिगंबर जोशी यांनी स्थानिक कपिलेश्वर मंदिरात महादेवाला सपत्नीक अभिषेक केला. त्यानंतर सकाळी दहा वाजता भारतीय जनता पक्षाचे शहर अध्यक्ष नगरसेवक गोपू महामुने व ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार संतान यांच्या हस्ते विधिवत पूजा केल्यानंतर वाजत गाजत व हर हर महादेव असा प्रचंड जयघोष करत कावड यात्रेला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या नामफलकाला पाच प्रदक्षिणा घातल्यानंतर मिरवणूक मार्गानं ही यात्रा वसंतराव नाईक चौकात पोहोचताच सेवालाल महाराज समितीच्या वतीनं कावड यात्रेतील शिवभक्तांना उपवासाचा फराळ व फळाचे वाटप करण्यात आले. कावड यात्रा तिथून पुढे कैलाश टेकडीकडे रवाना झाली. यावेळी मिरवणूक मार्गावर ठिकठिकाणी सडावर रांगोळ्या काढून कावड यात्रेचं स्वागत करण्यात आले. विनोद पाटील सूर्यवंशी, नितेश राठोड, नंदू कोलपवार, जयंत गिर्रे, बालाजी गेंटलवार, अमित येवतीकर, मंगेश सूर्यवंशी, योगेश परसवळे, संतोष वर्मा, रवी मुखटे, शिवदत्त परसवाळे, विकी सुने, आशुतोष कुमरे, शैलेश दवणे, सुनील सूर्यवंशी, आनंद महाराज मरवाळे, संतोष तामखाणे, कालिदास नैताम, सागर एतुजवार, भाजप महिला मोर्चाच्या तालुका अध्यक्ष पद्मा जयंत गिर्रे यांच्यासह मोठ्या प्रमाणावर शिवभक्त पुरुष व महिलांनी या यात्रेत भाग घेतला होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विनोद सूर्यवंशी, नितेश राठोड, बालाजी गंटलवार यांच्यासह अनेक शिवभक्तांनी कावड यात्रेचं यशस्वी आयोजन केले होते. कावड यात्रेत हर हर महादेव अशा झालेल्या प्रचंड जयघोषानं माहूर नगरी दुमदुमून गेली होती. प्रतिनिधी महेश ठाकरे, न्यूज सेवन मराठी, माहूर, नांदेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.